कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आय प्रभाग क्षेत्रातील आशेळी परिसरात दीर्घकाळ चालू असलेल्या पाणी टंचाईच्या समस्याला अखेर दिलासा मिळण्याची चिन्ह दिसत आहे. आशेळे गावातील स्वतंत्र पाणीपुरवठा पाईपलाईन असून देखील चिंचपाडा आणि द्वारली परिसरातील अनेक इमारती व चाळींनी अनधिकृत नळ जोडण्या केल्याने आशेळे गावापर्यंत पुरेसे पाणी पोहोचत नव्हतं. परिणामी नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी वणवण फिरावी लागत होती. या गंभीर परिस्थितीवर स्थानिक कार्यकर्ते नितीन तरे, इंदिरा तरे, गणपती कांबळे, गोपी कडू, अशोक कडू, प्रभाकर कडू आणि संतोष कडू यांनी सातत्याने पाठपुरावा करून केडीएमसीच्या पाणीपुरवठा विभागाकडे अनधिकृत जोडण्यांवर कारवाईची मागणी केली होती.
आशेळे गावचे स्वतंत्र जलवाहिनी ही नांदिवली मेन टॅपिंग पॉईंट ते आशेळे गाव ही मुख्य जलवाहिनी असून त्याच्यातून आशेळे गावाला पूर्ण पाणीपुरवठा होतो. पण ही मुख्य लाईनी डॉर्ली, नांदिवली, चिंचपाडा या भागातून येते. इथे बऱ्याच लोकांनी त्याच्यावर अनधिकृत कनेक्शन घेतल्यामुळे जास्तीत जास्त 80% पाणी आमचा चोरीला जातो इथे आणि 20% आम्हाला भेटतो आहे. तर आम्ही वारंवार तक्रार करून अधिकाऱ्यांना सांगितलं का हे कनेक्शन काढा. अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करून आमचे जाधव साहेब असतील, मलेकर साहेब असतील, जगताप साहेब असतील, यांनी सहकार्य करून पोलीस प्रशासन, Vithalwadi police station, Kolsewadi police station सहकार्य करून संयुक्त कारवाई करत आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले ही कारवाई आम्ही कंटिन्यू करू आणि योग्य ते गुन्हे दाखल करू. आणि आमची पण अपेक्षा तीच आहे का ज्यांनी ज्यांनी चोरीच्या लाईनी घेतल्या आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावा.
आय प्रभागामध्ये आशाळे हे गाव आहे आणि MIDCचे पाईपलाईननी डायरेक्ट आशाळे गावासाठी स्वतंत्र पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईन 250 mmची पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईनद्वारे आशाळे गावामध्ये पाण्याच्या टाकीमध्ये पाणी जाते तिथे आणि तिथून मग पाणी वितरण केलं जाते. परंतु बऱ्याच वेळा तिथल्या गावातल्या लोकांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या की पाणी पुरवठा कमी होतो आहे, वेग प्रेशरने होत नाही. आणि मग आमच्या टेक्निकल टीमने सर्वे केला असता असं दिसून आलं की ह्या लाईनवर चिंचपाडा भागातील रहिवाशांनी, चाळ लोकांनी, चाळधारकांनी, इमारतधारकांनी अनधिकृतपणे कनेक्शन घेतल्याचं निदर्शनास आल्यानुसार आम्ही आज इथे प्रोग्राम लावला. स्थानिक कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस, आमचे महापालिकेचे पोलीस, आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मळेकर साहेब, आमचे वॉटर सप्लायचे डेप्युटी इंजिनियर जाधव साहेब आणि मी स्वतः सहाय्यक आयुक्त आय प्रभाग आणि आमची टीम संपूर्ण कर पाणी विभागाचे लिपिक किंवा आणखीन अनधिकृत बांधकामाचे स्टाफ, सर्व स्टाफसही आम्ही सकाळपासून इथे आलेलो आहोत. आणि आता इथे जिथे जिथे आम्हाला हे अनधिकृत कनेक्शन दिसून आलेले आहेत, ते आत्तापर्यंत आम्हाला वाटतं 30-40 कनेक्शन आत्तापर्यंत आम्ही तोडलेले आहेत. अजूनही आमची कार्यवाही संध्याकाळपर्यंत चालूच राहणार आहे. आणि या ज्या लोकांनी जे कनेक्शन हे घेतलेले आहेत त्या कनेक्शन धारकांच्यावर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करणार आहोत.
ही मोहीम अशी सुरू राहणार आहे.
ही मोहीम अशी सुरू राहणार आहे आणि यानंतरही पुन्हा जर त्यांनी पुन्हा नळ जोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही पुन्हा वारंवार त्यांच्यावर गुन्हे दाखल करू आणि हे कनेक्शन खंडित करण्याचा आमचं निरंतर प्रयत्न चालू राहणार आहे.